हा, रामकृष्ण हरी माऊली, या जरा इकडं. कसं वाटतंय आळंदीहून येता येता पैठणला आलात आहे का नाही? सहज येऊ घडला, दर्शन घडलं. आळंदीहून सहज कुठं आलो?
पैठणला श्री संत एकनाथ महाराज यांच्या दर्शनाची इच्छा झाली आणि मग आलो तिथं दर्शनाला.
हा हा
गंगेचं स्नान केलं, दर्शन झालं, आरती मिळाली, प्रसाद मिळाला, आनंद झाला.
हा
नाथ महाराज की जय.
सहज
आनंद झाला महाराज, आनंद झाला.
सर, आळंदीहून येता येता पैठण सुद्धा घडलं.
पैठण सुद्धा घडलं, मुक्कामी तर शांततेने झाला नाथ.
हा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, श्री संत एकनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.
श्री रुक्मिणी पांडुरंग सद्गुरु एकनाथ महाराज चरणारविंदाय नमः. सकल पूजा परिपूर्णार्थे मंत्र पुष्पांजली समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानि यानि पापानि जन्मान्तरे तानि तानि गच्छन्ति प्रदक्षिणं पदे पदे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं तस्मात् कारणभावेन रक्ष. हरे गोविंद नारायण हरे हरे.